आणि आत्ताची एक मोठी बातमी येते, anil parab यांना भेटण्यासाठी sadanand kadam हे दाखल झालेले आहेत. sadanand kadam हे शिवसेनेचे नेते आहेत. ramdas kadam यांचे ते सख्खे भाऊ आहेत. गृहराज्यमंत्री yogesh kadam यांचे अर्थात ते काका आहेत. त्यामुळे गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या संदर्भात काही पुरावे देण्यासाठी sadanand kadam हे anil parab यांच्या घरी आलेत का, असा सवाल सध्या उपस्थित होतोय. त्यामुळे आत्ताच्या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. गृहराज्यमंत्री yogesh kadam यांचे काका हे anil parab यांच्या इथे दाखल झालेले आहेत. त्यामुळे ते आता अधिकचे काही पुरावे देतात का, हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे anil parab हे थोड्याच वेळात माध्यमांशी संवाद देखील साधणार आहेत आणि त्यामध्ये ते yogesh kadam यांच्या विरुद्ध काही पुरावे सादर करतात का, हा देखील प्रश्न आहे. आणि त्याचवेळी sadanand kadam अर्थात ramdas kadam यांचे भाऊ म्हणजेच गृहराज्यमंत्री yogesh kadam यांचे काका हे anil parab यांच्या भेटीला दाखल झालेले आहेत. त्यामुळे या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा होते, ते गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या संदर्भातले काही पुरावे तर देत नाहीत ना, असा देखील सवाल आता उपस्थित होतोय. त्यामुळे आत्ताच्या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहे. ramdas kadam यांचे सख्खे भाऊ sadanand kadam हे anil parab यांच्या घरी भेटीसाठी दाखल झालेले आहेत. anil parab हे थोड्याच वेळात माध्यमांशी संवाद देखील साधणार आहेत आणि त्याचपूर्वी yogesh kadam यांचे काका sadanand kadam हे परबांच्या भेटीला आलेले आहेत. त्यामुळे एक मोठा प्रश्न उपस्थित होतोय की नेमकी ही भेट कशा संदर्भात असणार आहे, काय चर्चा होणार आहे आणि त्यानंतर anil parab हे देखील काय बोलतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आणि याच संदर्भातले अधिकचे अपडेट्स जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी वेदांत नेब यांच्याकडून. वेदांत.
प्रकारे बघितलं, anil parab यांनी काल मुख्यमंत्र्यांकडे yogesh kadam यांच्या संदर्भातील काही पुरावे दिलेले आहेत, काही कागदपत्र सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे दिलेले आहेत आणि आपण पंधरा दिवसाला स्मरणपत्र हे मुख्यमंत्र्यांनी देऊ असंही काल anil parab यांनी सांगितलं.
हो.
आज anil parab यांची या संदर्भात बोलणार का, तर आता आपण बघितलं तर sadanand kadam हे ramdas kadam यांचे भाऊ आणि गृहराज्यमंत्री yogesh kadam यांचे काका हे anil parab यांच्याकडे पोहोचलेले आहेत आणि त्यामुळे जे काही पुरावे आहेत ते पुरा पुन्हा एकदा yogesh kadam संदर्भात गोळा केले जात आहेत का, असा प्रश्न या निर्माण झालेला आहे.
हो.
मात्र अद्याप anil parab किंवा मग sadanand kadam या संदर्भात त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये.
हम्म.
कदाचित पुरावे समोर आल्यानंतर आणखी काही कागदपत्र हे anil parab समोर मांडतील आणि yogesh kadam यांच्या संदर्भात काही पुरावे पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना देण्याची शक्यता आहे.
बरोबर आहे. हो, धन्यवाद वेदांत आपण दिलेल्या माहितीबद्दल. आणि यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.